नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये पाणी दिसणे शुभ असते की अशुभ, पाणी दिसल्यास कोणते संकेत मिळतात, स्वप्नामध्ये पाणी दिसल्याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, पाण्याला आपण जीवन म्हणतो आणि पाणी म्हणजेच जीवन आहे. असे हे पाणी स्वप्नामध्ये दिसले तर अतिशय शुभ संकेत असतात. परंतु स्वप्नामध्ये पाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये दिसल्यास त्याचे वेगवेगळे संकेतसुद्धा असतात. काही संकेत शुभ असतात तर काही संकेत हे अशुभ पण असतात. स्वप्नामध्ये नदीचे वाहते पाणी दिसले, झऱ्याचे स्वच्छ पाणी दिसले, विहिरीतील नितळ पाणी दिसले किंवा एखाद्या पाईपलाईनमधून पडणारे स्वच्छ पाणी दिसणे म्हणजे तुमच्या आयुष्यात सुखशांती लाभेल, आर्थिक परिस्थिती चांगली राहील, शरीर स्वास्थ्य चांगलं राहील आणि तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये घरातील नळाचे पाणी पाहिले तर शुभ संकेत असतात, परंतु स्वप्नामध्ये नळ गळत आहे असे दिसल्यास अशुभ संकेत असतात. नळ ठिबकणे किंवा नळ गळणे म्हणजे आर्थिक अडचणी निर्माण होणे, खर्च वाढणे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये गढूळ पाणी दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत असतात. आरोग्याच्या तक्रारी वाढणे, शरीर स्वास्थ्य बिघडण्याचे संकेत आहेत. घरात वादविवाद होण्याचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये शेतकरी मोटारीच्या पाईपद्वारे शेताला पाणी देत असेल किंवा पाटातून वाहणारे पाणी दिसणे हे सुद्धा चांगले संकेत असून हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये समुद्राचे पाणी दिसणे किंवा समुद्राचे स्थिर आणि स्वच्छ पाणी दिसल्यास एखादी मोठी जबाबदारी स्वीकारणे किंवा एखादा नवीन प्रोजेक्ट हाती घ्याल आणि त्यात यश मिळेल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये डबके दिसणे, खड्ड्यामध्ये पाणी दिसणे किंवा गटारीचे पाणी दिसणे हे अतिशय अशुभ संकेत असतात. वाईट मार्गाने धन कमावणे किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे कमावणे किंवा दुसऱ्याची आर्थिक फसवणूक करणे किंवा वाईट संगत कराल किंवा वाईट संगत होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पाण्याचे भरलेले हंडे दिसणे, पाण्याची टाकी दिसणे, पाणी भरताना दिसणे हे मात्र धनप्राप्तीचे संकेत आहेत. आर्थिक परिस्थिती सुधारेल किंवा नवीन उद्योग व्यवसाय सुरू कराल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये पाऊस पडणे किंवा पावसाचे पाणी पडताना पाहणे म्हणजे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्याचे संकेत असतात. मात्र गारांचा पाऊस पडणे, स्वप्नात गारांचा खच पडलेला पाहणे म्हणजे अडचणी वाढण्याचे किंवा अचानक एखादे संकट उभे राहील असे संकेत मिळतात. स्वप्नामध्ये नदीला पूर येणे किंवा रस्त्याने कमरे एवढे पाणी साठणे, पाण्यात बुडणे हे संकेत मात्र आपल्याला आगामी काळामध्ये अडचणी किंवा अडथळे निर्माण होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पाणी पिताना दिसणे हे सुद्धा अशुभ असून तब्येत बिघडण्याचे संकेत आहेत. दुसऱ्याला पाणी देणे किंवा जनावरांना पाणी पाजणे हे मात्र अतिशय शुभ संकेत असून घरात सुख, शांती आणि समृद्धीचे संकेत आहेत.
तर मंडळी, स्वप्नामध्ये पाणी कसे दिसले, कोणत्या परिस्थितीमध्ये दिसले, त्यावरून त्याचे शुभ अशुभ संकेत मिळत असतात. स्वप्न आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांच्या आगाऊ सूचना देतात. बहुतांशी स्वप्न हे आपण दिवसभर काय पाहतो किंवा काय विचार करतो याच्याशी संबंधित असतात. तर काही स्वप्न हे गूढ असतात, सूचक असतात. स्वप्नशास्त्राबद्दलची ही माहिती पुढील पिढीला मिळावी, त्या पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे. ज्ञान, मनोरंजन आणि माहितीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.